नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
8 मार्च रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हातकणंगले तालुका दौऱ्यावर येत असून त्यांच्या हस्ते माणगाव येथील ऐतिहासिक माणगाव परिषद ठिकाणाला भेट तसेच लंडन हाऊस लोकार्पण सोहळा, पेठवडगाव आणि हातकणंगले इथं स्वराज्य भवनचा भूमिपूजन सोहळा यांसह अन्य विविध कार्यक्रमांचे आयोजन केले असल्याची माहिती खासदार धैर्यशील माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव येथे राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांचा हातकणंगले तालुका दौरा 8 मार्च रोजी होणार असून दौऱ्यातील विविध विकास कामांचे उद्घाटन याबाबत माहिती देण्यासाठी खासदार धैर्यशील माने यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. नामदार एकनाथ शिंदे यांच्या हस्ते माणगाव इथल्या ऐतिहासिक माणगाव परिषद स्थळाला भेट, लंडन हाऊस लोकार्पण सोहळा होणार आहे. त्याचबरोबर बहुजन समाजातील मुलामुलींना शिक्षणाबरोबरच निवासाची व्यवस्था व्हावी यासाठी स्वराज्य भवन हे हातकणंगले आणि पेठवडगाव इथं उभारण्यात येणार असून त्याची पायाभरणी समारंभ नामदार शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर नामदार एकनाथ शिंदे यांनी पेठवडगाव इथल्या प्रशासकीय इमारतीसाठी 5 कोटींचा निधी मंजूर केला असून त्याचे भूमिपूजन सोहळा होणार आहे. इथल्या सराफ असोसिएशनचा रोग महोत्सवी वर्षानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमास मुख्यमंत्री शिंदे उपस्थित राहणार आहेत. वडगाव विकास आराखड्याबाबत नागरिकांच्या अनेक तक्रारी असून ते रद्द व्हावेत अशी मागणी करण्यात येणार आहे, अशी माहिती खासदार धैर्यशील माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पत्रकार परिषदेला माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, दौलत पाटील, झाकीर भालदार, सुकुमार पाटील, अजय थोरात, सुधीर पोळ, बबलू खाटीक यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
येणाऱ्या 8 तारखेला सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे वडगाव नगरपालिकेला भेट देत आहेत. विविध कार्यक्रमांचं उद्घाटन आणि अनावरण या निमित्ताने या ठिकाणी होत आहे. शासकीय कार्यक्रमांचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे, प्रशासकीय बिल्डिंगचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे, शिवराज्य भवनचं उद्घाटन होत आहे, सराफी असोसिएशनचा एक कार्यक्रम आहे तोही या ठिकाणी पार पडतोय. अशा विविध कार्यक्रमासाठी सन्मान्य मुख्यमंत्री महोदय हे वडगावला या ठिकाणी येत आहेत. त्याचबरोबर वडगावचा एक कळीचा मुद्दा झालेला जो डीपी प्लॅनचा विषय आहे तोही ऐरणीवरचा विषय आणि सर्व गावातल्या आम जनतेचा या ठिकाणी भावनिक विषय त्या ठिकाणी झाला आहे, तोही सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण त्या कार्यक्रमामध्ये प्रयत्नशील आहोत. निश्चितपणे या एका चांगल्या कार्यक्रमासाठी महिला दिनानिमित्त साहेब या ठिकाणी येत आहेत आणि वडगावला मागच्या वेळी आले होते त्यावेळी ही नवीन प्रशासकीय इमारतीची भेट आदरणीय साहेबांनी दिली होती. निश्चितपणे मला खात्री आहे की वडगाव नगरपालिकेच्या ग्रामस्थांच्या असणाऱ्या, वडगाव गावातील असणाऱ्या ग्रामस्थांच्या ज्या आशा अपेक्षा आहेत याही वेळी साहेब आल्यानंतर एक चांगलं भेट या ठिकाणी, चांगली भेट, विकासाची भेट सन्मान्य मुख्यमंत्री आपल्या गावाला देऊन जातात.